नाशिक. दिवाळीनंतर येवला कृषी उत्पन्न बाजार समितीत आज सोमवारपासून कांद्याचे लिलाव पुन्हा सुरू झाले. मात्र सुट्ट्यांपूर्वीच्या तुलनेत कांद्याच्या दरात केवळ दीडशे ते दोनशे रुपयांचीच किरकोळ सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. सुट्ट्यांपूर्वी बाजारात कांद्याचा सरासरी दर प्रति क्विंटल सातशे ते आठशे रुपयाच्या आसपास होता. आज लिलाव सुरू झाल्यानंतर दरात थोडी सुधारणा होऊन सरासरी भाव साडेआठशे ते नऊशे पर्यंत पोहोचले.
करू चालू. आज दहा दिवसानंतर दीपावली, दहा दिवसापूर्वी नंतर मार्केट सर्वकडे चालू होत आहे. आज सत्तावीस तारीख आहे सोमवार. तरी आज मार्केटमध्ये दि- ब- बंद होण्याच्या पूर्वी पहिली आणि आता चालू झाल्यानंतर मार्केटमध्ये दोनशे ते तीनशे रुपये सुधार आहे. याला सर्वत्र कारण आहे पाऊस. अ, सोलापूर जिल्हा, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळा जिल्हा सर्वीकडे पावसाने लाल मालचे खूप अतोनात नुकसान झालं आहे. तरी जो बी आता लाल कांदा ओरती शिल्लक असन तो बी शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने माल विकावा. घाई न करता माल न विकू नये. शांततेने माल विकला तर त्याला चांगले बाजारभाव येतील.
बोला चला समोर.
मी शेतकरी नागड्याचे नागडे येथील रहिवासी आहे. माझं नाव भास्कर मुरलीधर साताळकर. दीपावलीच्या अगोदरसुद्धा कांदे विकले होते मी, सातशे साडेसातशे रुपये कांदे जात होते. आज आठ आठशे सव्वा आठशे रुपये जाते, म्हणजे फारशी काही सुधारणा झालेली नाही आहे. त्यामुळे त्याच्यात नुकसानच खूप झालेलं आहे, शेतकऱ्याचे सडघाण खूप झालेली आहे. त्याच्यात हे काही समाधानकारक भाव आहे असं काही वाटत नाही. शासनाला ही एवढी विनंती आहे आमची का बुवा याच्यात काहीतरी सुधारणा झाली पाहिजे आणि शेतकरी जगला पाहिजे, ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे बुवा असं.
मी आज अ, येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदे विकण्यासाठी आणले होते. माझे कांदे आज आठशे एकाहत्तर रुपये गेले आणि हेच कांदे दिवाळीच्या अगोदर विकले मी, त्यावेळेस अ, साडेसातशे विकले. म्हणजे बाजारात काही जास्त सुधारणा झालेली नाही. माझी सरकारला एक विनंती आहे की बाजार अ, म्हणजे जास्त अ, घ्यायला पाहिजे आणि जे दुष्काळ अ, निधीचे जे पैसे आहे ते सरकारने त्वरित सरका शेतकऱ्याच्या खात्यावर जमा केले पाहिजे.